नमस्कार बहिणींनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेत eKYC करण्याचा प्रयत्न करता आहात आणि एरर दिसतोय, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. हा मेसेज पाहून तुम्हालाही प्रश्न पडतोय का, मी अपात्र झाले आहे का? तर आज मी तुम्हाला याच प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आणि खरी माहिती देणार आहे. सर्वप्रथम eKYC करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करा ladkibahin.maharashtra.gov.in. तिथे तुम्हाला eKYC हा पर्याय दिसेल. आधार क्रमांक टाका, कॅप्चा भरा आणि मी सहमत आहे वर टिक करा. आता OTP पाठवा वर क्लिक केल्यावर बऱ्याच महिलांना एरर मेसेज दिसतो, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. लक्षात ठेवा, हा एरर म्हणजे तुम्ही योजनेतून बाद झालात असा अजिबात नाही. अगदी ज्या महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आधीच मिळालेला आहे त्यांनाही हा एरर दिसतोय. कारण काय, सध्या eKYC प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे. योजनेची संपूर्ण डेटाबेस अपडेट होण्यासाठी 1 ते 2 दिवसांचा वेळ लागतो. त्यामुळे या काळात सर्वांना तात्पुरता हा एरर दिसणार आहे. म्हणून घाबरू नका. पुढील काही दिवसांत सर्व अपडेट पूर्ण होतील आणि तुम्हाला कुठल्याही अडचणीशिवाय eKYC करता येईल. KYC व्यवस्थित सुरू होताच त्याचा लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. त्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ आपल्या गावातील, नातेवाईकांमधील आणि मैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणीही चुकीच्या माहितीमुळे घाबरणार नाही. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया एका महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.